नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजूच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे घोरपडे आता पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या हवालदारांना सांगत असतो, मला लवकरात लवकर अण्णा सापडलेला हवा आहे. अण्णाचे कोण मित्र कोण दुश्मन हे सगळं शोधून काढा. मला लवकरात लवकर ती लिस्ट हवी आणि या पंढरपुरात नवीन कोण आलं आहे, कुठला धंदा करतं, ही सगळी माहिती मला हवी. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी कामाला लागायचं, आपल्या सगळ्या टीमला कामाला लावायचं आणि लवकरात लवकर अण्णाचा शोध घ्यायचा. चला निघा, असे म्हणून सगळे हवालदार आता तिथनं निघालेले असतात. पण मात्र एक हवालदार तिथेच थांबतो. तेव्हा जय लागतो, ए अरे तू काय डोक्यावर पडलाय का? तुला काय वेगळ्या भाषेत सांगायचं आहे का? निघा म्हटलं समजत नाही का? लगेच सगळी माणसं कामाला लावायची, लगेच शोध घ्यायला सुरुवात करायचा. त्यावर लगेच आता हवालदार म्हणू लागतो, साहेब माझ्या डोक्यातनं एक प्रश्न आलाय, तो विचारू का मी? तेव्हा जय म्हणू लागतो, हो हो विचार विचार. त्यावर हवालदार म्हणू लागतो, साहेब मला असं वाटतंय अण्णा कदाचित गेला तर नसेल ना? तेव्हा लगेच जय लागतो, रे अरे तू जन्माला आला तेव्हाच मेंदू नव्हता का नंतर गेला तुझा मेंदू उडून? जा निघ, शोध घ्यायचं सांगितलंय ना, मग शोध घे, असे म्हणून तो हवालदार तिथनं निघून जातो. जय मात्र आता अण्णाच्या फोनवरती फोन करत असतो, पण मात्र फोन स्विच ऑफ येत असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हा अण्णा गेला कुठे असेल, काय सापडायचा पत्ताच लागत नाही आहे. तर इकडे आता निक्की आपल्या अड्ड्यावरती आलेली असते. आता मात्र निक्की खूप भडकलेली असते. तेव्हा अण्णांची सगळी गुंड तिथे जमा झालेली असतात. आता सगळ्यांनी मात्र तोंड पाडलेलं असतं, कारण अण्णा सापडतच नसतात ना. तेव्हा निक्की ओरडतच म्हणू लागते, ए आता का रडके चेहरे करून बसलेत? अरे अण्णा कुठे गेले तुम्हाला माहिती नाही का? मला अण्णांच्या मागावरती राहता येत नव्हतं का? लवकरात लवकर अण्णांना शोधून काढा, नाहीतर एक एकाला फोडून काढेन, लवकरात लवकर शोधून काढा. तेव्हा लगेच आता त्यातला अण्णांचा जो खास माणूस असतो तो म्हणू लागतो, निकीताई तुम्हाला सांगू का, अण्णा कालपर्यंत घरीच होते ना, मग अचानक कुठे गायब झाले? जर कुठे जायचं असतं तर अण्णा नेहमी मला कळवतात, पण त्यांनी काल मला काही कळवलंच नाही. नेमकं काय झालं, कुठे गेले असतील अण्णा? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, ते मला काय बी माहीत नाही, अण्णा माझा बाप आहे आणि मला माझा बाप हवा आहे, त्यामुळे लगेचच्या लगेच कामाला लागायचं आणि सगळीकडे अण्णांचा शोध घ्यायचा. तेव्हा लगेच एक गुंड म्हणू लागतो, निक्कीताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, अण्णा लवकरात लवकर सापडतील. त्यावर निक्की म्हणू लागते, ए तुम्हाला आश्वासन देतोय का काय करतोय तू? सापडतील नाही, सापडायलाच हवे. अण्णा माझा बाप आहे आणि मी माझ्या बापाशिवाय जगू शकत नाही, त्यामुळे मला अण्णा हवेत हवेत मला लगेच. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, पण कदाचित ना मला असं वाटतंय रायानेच अण्णांना काहीतरी केले, म्हणून तर राया बोलला, म्हणून तर अण्णा रागाच्या भरात कुठे गेले नसतील ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, माझे अण्णा असे घाबरणारे नाही आहे, लगेच निघायचं आणि त्यांचा शोध घ्यायचा, कारण माझ्या अण्णांनी मला शब्द दिला आहे आणि माझे अण्णा माझा शब्द असा मोडू शकत नाही, त्यामुळे लगेच अण्णांचा शोध घ्यायचा सांगून ठेवते, असे म्हणून आता निक्कीने सगळी माणसं कामाला लावलेली असतात. तर इकडे जय आता मंजिरीच्या घरी आलेला असतो. सगळे हवालदारही जयबरोबर आलेले असतात. आता हॉलमध्ये कोणीच नसतं. तेव्हा जय लागतो, कोणी आहे का घरात? त्याच वेळेस शशिकला, जीजी, नाना, मंजिरी सगळेजण धावत बाहेर येतात.
त्यावर लगेच जय म्हणू लागतो, बरं झालं सगळे इकडेच आले, कसं आहे ना माझं काम इथेच होऊन जाईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय इकडे कशाला आलाय तू आता? त्यावर जय म्हणू लागतो, जीजी अहो मी पोलीस आहे, मी पाहुणचारासाठी नाही आलो जीजी, अहो माझं काम करण्यासाठी आलो आहे मी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मग तिकडे कामं करायची सोडून इकडे कशाला आलाय तू? त्यावर जय म्हणू लागतो, चौकशीसाठी, अण्णा हरवले ना मग अण्णाची चौकशी करण्यासाठी. त्यावर मंजिरी म्हणू लागते, जय अरे काय बोलतोय, अण्णा हरवले याच्याशी आमचा काय संबंध? त्यावर जीजी म्हणू लागते, हरवलेल्या माणसाला शोधायचं सोडून तू इकडे काय करतोय? तेव्हा जय म्हणू लागतो, त्यासाठी तर मी इकडे आलोय, कारण काल अण्णाचं आणि तुमचं भांडण झालंय ना, आणि तुम्ही कदाचित अण्णाला गायब तर केलं नाही ना असं मला वाटतंय, मला तुमच्यावरती संशय म्हणून मी इकडे आलोय बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय अरे उगाच तोंडाला ये ते बोलू नको, अण्णाला आम्ही कशाला गायब करू, आणि जर तुला तसं वाटतच असेल ना तर आमच्या घराची झडती घे आणि चेक करून बघ, अण्णा सापडले ना मग बोल. त्यावर जीजी म्हणू लागते, ए जय उगाच नसले आरोप आमच्यावरती लावू नको, आम्ही का अण्णाला गायब करू? त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, जय तू अगदी बरोबर बोलतोय, या मायलेकी कुठलाही गेम करू शकतात, मला तर वाटतंय नक्की या अण्णाच्या दुश्मन आहेत ना, मग यांनीच अण्णाचा काटा काढलाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला तोंडाला येईल ते बोलू नको, अगं तू आमच्यावरती खुनाचा आरोप करते का? अगं आम्ही कशाला त्या अण्णाला गायब करू, आणि काय म्हणायचं आहे तुला, आम्ही मारणार आहे का त्या अण्णाला? आम्हाला काही घेणं देणं नाही आहे त्या अण्णापासनं. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी अहो सगळ्या गावाला माहिती आहे अण्णाची आणि तुमची दुश्मनी म्हणून. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए जय शेवटचं सांगते, आम्ही अण्णाला गायब केले नाही आहे, तो अण्णा जिथे कुठे असेल ना तिथे त्याला शोधून काढा आणि त्याला विचारा, आणि हे बघ पुन्हा इकडे फिरकूही नको, आम्ही असं काहीही केलेलं नाही आहे. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, प्रत्येक गुन्हेगार असंच म्हणतो जीजी, आम्ही काहीच केले नाही आहे, झडती घ्या, असं करा तसं करा, पण पोलिसांचं चौकशी करणं काम असतं की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय अरे कावीळ झालेल्यांना सगळं पिवळं दिसतं असं ऐकलं होतं मी, पण आता ते बघायला देखील मिळतं. तेव्हा जय म्हणू लागतो, बघतं ना, बघितलं ना मंजिरी, मग म्हणून तर मी इकडे आलोय ना, मलाही तुमच्यावरती संशय. तेव्हा जीजी म्हणू लागते, जय तुझा संशय खोटा आहे, मग लगेच निघितनं इकडनं निघायचं ना, उगाच आम्हाला त्रास होईल असं वागत जाऊ नको, आम्ही अण्णाला गायब केलेलं नाही आहे, त्यामुळे लगेच निघ. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे जीजी आत्ता मी जातोय, पण जर अण्णाला गायब करण्यामागे तुमचा हात असेल ना तर तुम्हाला सोडणार नाही मी, एक एकाला सोडणार नाही, असे म्हणून जय तिकडनं निघून जातो. आता जीजी मंजिरी मात्र विचार करू लागतात. तर इकडे गावात आता राया सगळीकडे अण्णांचा शोध घेत असतो, पण अण्णांचा कुठेच पत्ता लागत नाही. सगळीकडे आता विचारपूस करून रायाने अण्णांचा शोध घेतलेला असतो, पण तरी कुणालाच काही माहीत नसतं. तेवढा डिपिकल आणि डंके येतात. त्यावर राया म्हणू लागतो, डिपिकल डंक्या, अरे अण्णांचा पत्ता लागला, कुठे गेला असेल आपला अण्णा, असा कसा गेला रे आपला अण्णा? त्यावर लगेच डंकी म्हणू लागतो, हो ना रायभाऊ, अरे तुझ्या साथीदार अण्णा असताना अण्णाला कोणीच काही करू शकत नाही. तुझ्या नावाने सगळे घाबरतात. मग असं कसं कोणी गायब केलं असेल रे आपल्या अण्णाला? रायभाऊ काय झालं असेल रे? तेव्हा लगेच राय म्हणतो, नाही नाही, खरी चूक माझीच आहे. काल मी रागाच्या भरात अण्णाला नको नको ते बोललो, अण्णाच्या अंगावरती हात उचलला. नाही नाही, कदाचित अण्णाला हे आवडलं नसेल तर? रागाच्या भरात अण्णाने उगाच काही केलं नसेल ना? तेव्हा टिपिकल मग तो, नाही रे रायाभाऊ, आपले अण्णा असे नाही आहे. तुला माहिती आहे ना आपले अण्णा कसे, त्यामुळे तू उगाच डोक्यात काही घेऊ नको रायभाऊ. तेवढ्यात रायाला आता एका माणसाचा फोन येतो. राया पटकन फोन उचलतो. आता मात्र फोनवरचं बोलणं ऐकताच रायाला धक्काच बसलेला असतो. रायाच्या हातनं मोबाईलही खाली पडतो. तेव्हा टिपिकल डंकी विचारू लागतात, रायभाऊ काय झालंय? अरे सांग ना नेमकं काय झालंय? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, अरे टिपिकल बघ ना हा काय म्हणतोय, अण्णा आपले गेले असे म्हणतोय हा. नाही नाही नाही, अण्णा मला सोडून जाऊ शकत नाही, अण्णा माझा बाप आहे. नाही नाही नाही, अण्णा मला सोडून जाऊ शकत नाही असे म्हणून राया जोरजोरात आता आपलं डोकं आपटवत घेत असतो. आता टिपिकल डंकी त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, अण्णा गेले हे शक्यच नाही आहे, अण्णा मला सोडून जाऊ शकत नाही, माझा बाप मला असा पोरका करून नाही जाऊ शकत असे राया आता जोरजोरात आरडाओरडा करत रडत म्हणत असतो. सगळे गाववाले रायाकडे बघत असतात. तर इकडे आता जंगलामध्ये अण्णांची बॉडी सापडलेली असते. अण्णा आता रक्तबंबाळ झालेले असतात. एकीकडे चपला, त्यांचं ते उपरणं सगळं असं पडलेलं असतं. त्याच वेळेस आता इकडे गावात आता मंजिरी दुकानात असते. आता चादरींच्या घड्या घालत असतानाच मंजिरी म्हणत असते, अण्णा कुठे गेला असेल हा, अजून कसा सापडत नाहीये? एवढी माणसं अण्णाची असताना कुणालाच अण्णा कसा सापडत नाहीये? नेमकं कुठे गेला असेल हा अण्णा? असा प्रश्न आता मंजिरीलाही पडलेला असतो. त्याच वेळेस आता अण्णांची गुंड गावात मात्र राडा करत असतात. सगळ्यांच्या हातात आता हॉकी स्टिक असतात. सगळेजण आता दुकानं फोडायच्या मागेच असतात, खूप भडकलेले असतात. सगळ्या लोकांना आरडाओरडा करून सांगत असतात, लगेचच्या लगेच दुकानं बंद करायच्या, नाहीतर दुकानं जाळून टाकू, फोडून टाकू अशा धमक्या देत असतात. आता हा सगळा आवाज ऐकून मंजिरी बाहेर येते. शेजारचे नलू काका असतात, त्यांना मंजिरी विचारू लागते, नलू काका अहो हे लोक एवढा आरडाओरडा का करतायत, काय झालं, एवढी पळापळ कसली चालू आहे? त्यावर नलू काका म्हणू लागतात, अगं मंजिरी तुला माहिती नाही, अगं तो अण्णा मेला. आता मात्र मंजिरीलाही धक्का बसतो. तेव्हा मंजिरी मागते, काय अण्णा असे कसे मेले? नाही नाही, हे शक्य नाही आहे. त्यावर लगेच नलू काका म्हणू लागतात, अगं मंजिरी हो, अण्णा खरंच गेलाय, त्यामुळे ही गुंड खूप पिसाळली आहे आणि लवकरात लवकर दुकान बंद कर मंजिरी, नाहीतर या लोकांना काय करतील ना सांगता येणार नाही, दुकानाला आग लावतील मंजिरी, त्यामुळे पटकन दुकान बंद कर असे म्हणून आता मंजिरी मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यात लगेच आता अण्णांचा गुंड येतो आणि लागते, ए मंजिरी दुकान बंद करायचा. मंजिरी मात्र आता काही न बोलता गप्प उभी असते. तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, सांगितलेलं समजत नाही का मंजिरी, लगेच दुकान बंद कर, नाहीतर तुझं हे दुकान पेटून देऊ हं.
लवकरात लवकर बंद कर. आता मंजिरी दुकान बंद करत असते. त्याच वेळेस आता दुसरा गुंड म्हणू लागतो, खरं तर ना या मंजिरीमुळेच अण्णा गेलेत. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, काय बोलताय तुम्ही, ओ मी का अण्णांना मारेल? तेव्हा लगेच आता त्यातला एक माणूस म्हणू लागतो, हो कारण हिची अण्णांबरोबर दुश्मनी होती ना. त्यावर लगेच अण्णांचा गुंड म्हणू लागतो, हो हिच्यामुळेच आपले अण्णा आपल्याला सोडून गेलेत. तेव्हा मंजिरी लागते, काय बोलताय तुम्ही, अहो मी कसं मारू शकते अण्णांना? तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतो, तू नाही मारू शकत, पण तुझ्यामुळे आमचे अण्णा गेलेत, कारण तुझ्यामुळे रायाने आमच्या अण्णांना मारले या. त्यावर लगेच मंजिरी लागते, काय बोलताय, राया कसं मारू शकतोय अण्णांना, शक्यच नाही हे. तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतात, नाही नाही, रायाने कालच अण्णांना जीवे मारण्याची धमकी दिली होती, त्यामुळे हे काम रायानेच केले, रायाला सोडायचं नाही असे म्हणून सगळे गुंड तिकडनं निघालेले असतात. तर इकडे आता जंगलात निक्की आलेली असते. निक्की मात्र अण्णांना बघताच खूपच रडत असते. जोरजोरात अण्णांना हलवण्याचा उठवण्याचा प्रयत्न करत असते. अण्णा उठा ना, आप्पा मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, आप्पा मी तुमची लाडकी पोरगी, तुम्ही मला एकटीला सोडून नाही जाऊ शकत, आप्पा तुम्ही मला असं पोरकं नाही करू शकत, असे कळवळीने रडतच म्हणत असते. जय मात्र आता अण्णांच्या चपला वगैरे सगळं सामान आता आजूबाजूला पडलेलं असतं ना ते गोळा करत असतो. तेव्हा लगेच आता निक्की जोरजोरात रडत असते. त्याच वेळेस आता अण्णांची गुंडही रडत असतात. तेव्हा त्यातला एक गुंड म्हणू लागतो, निक्कीताई खरं सांगू का, अण्णांचा मर्डर ना रायानेच केलाय. निक्कीला मात्र राग येतो. तेव्हा निक्की लागते, ए अरे येड लागले का तुला, काय बोलतोय, राया कसा मारू शकतो अण्णांना, शक्यच नाही येते. तेव्हा लगेच जय तिथे येतो आणि लागतो, निक्की सावर स्वतःला, अगं त्याच्यावरती ओरडून काही उपयोग नाही आहे, अगं तो जे काही बोलतोय ना ते अगदी बरोबर आहे, रायानेच अण्णांचा मर्डर केला. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे तूही काय बोलतोय, अरे राया अण्णांना बाप मानत होता, तो अण्णांचा मर्डर नाही करू शकत. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, निक्की अगं तू सावर स्वतःला, हे बघ ती इमोशनल होऊ नको, प्रत्येकाला जन्माला आल्यानंतर एक ना एक दिवस जायचं असतं आणि आज ती वेळ अण्णावरती आली, पण तू प्रॅक्टिकली विचार कर निक्की, अगं कालच त्या रायाने अण्णांना धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली, तुला आठवतंय ना? आणि कसं गॅस सिलेंडरची टाकी अण्णांच्या अंगावरती फेकण्यासाठी रायाने उचलली होती, उचलला होता की नाही रायाने अण्णावरती हात? निक्कीला आता ते सगळे क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच आता राया अण्णांना कशी धमकी दिली हे सगळं आठवताच निक्की मात्र खूप भडकते. तेव्हा जय लागतो, त्यामुळे निक्की मला पण 100% खात्री अण्णांचा मर्डर रायानेच केलाय म्हणून. त्यावर निक्की म्हणू लागते, जर असं असेल ना तर मी रायाला सोडणार नाही, त्याचा नरडीचा घोट घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही, माझ्या आप्पाच्या खुनाचा बदला मी घेणार, असे म्हणत आता निक्की जोरजोरात अण्णांना उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता राया अण्णांकडे निघालेला असतो. आता तो रडत असतो केविलवाणे आरडाओरडा करत, अण्णा कुठे गेले, अण्णा तुम्ही मला असं पोरकं करून नाही जाऊ शकत, असे म्हणत रडतच निघालेला असतो. तेवढ्यात मंजिरी धावतच येते आणि रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया अरे कुठे निघालाय तू, कुठे चाललाय? तेव्हा राया लागतो, मिस फायर, मला माझ्या बापाकडे अण्णाकडे जावंच लागेल. अगं अण्णा असे कसे मला सोडून गेले? नाही नाही, अण्णा असं नाही करू शकत मिस फायर, हे समजा माझ्यामुळेच झालंय. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे काय बोलतोय, हे बघ तू तिकडे जाऊ नको, तू थांब बरं, तू माझ्याबरोबर चल. तेव्हा राया लागतो, मिस फायर काय बोलते सगळं, अण्णा माझा बाप आहे आणि माझ्या बापाकडे जाऊ नको असं म्हणते तू? नाही नाही मिस फायर, मला अण्णाला बघायचं आहे, अण्णाकडे जायचं आहे मिस फायर मला. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे शांत हो, अरे रडू नको, हे बघ नीट लक्षात ठेव, सगळे गाववाले काय म्हणतायत राया तुला माहिती? तेव्हा राया म्हणू लागतो, काय म्हणतायत? तेव्हा मंजिरी बघते, सगळ्या गावाला असं वाटतंय की तूच अण्णांचा मर्डर केलाय, तूच अण्णाला मारलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, काय असं कसं म्हणू शकतात गाववाले? नाही नाही नाही, एक पोरगा आपल्या बापाला कसा मारू शकतो? मी अण्णाला मारू शकत नाही, हे शक्यच नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मलाही माहिती राया, तू अण्णांना कधीही मारू शकत नाही, पण गाववाल्यांचा गैरसमज झाला आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, गाववाल्यांना काय बी म्हणू दे, मी अण्णाला भेटायला जाणार म्हणजे जाणार. तेव्हा मंजिरी लागते, राया ऐक माझं, अण्णांच्या अंत्यविधीला नको जाऊच तू, तू माझ्याबरोबर चल. त्यावर राया लागतो, नाही नाही, गाववाल्यांना काय बी म्हणू दे, मी माझ्या बापाला भेटायला जाणार म्हणजे जाणार. असे म्हणून राया तर तिथनं निघालेला असतो. मंजिरी आता धावतच राया पाठोपाठ इकडे आलेली असते. तर इकडे आता अंत्यविधीची सगळी तयारी झालेली असते. आता मात्र निक्की अण्णांच्या तोंडावरनं हात फिरवत म्हणू लागते, अण्णा तुम्ही मला कसे सोडून गेले? आप्पा तुम्ही मला लहानपणापासून एवढं जीव लावलं, एवढं प्रेम केलं, पण आता तुम्ही मला असं अर्ध्या रस्त्यावर कसे सोडून गेले अण्णा? नाही नाही नाही, आता माझ्यावरती कोण प्रेम करणार अण्णा? उठा तुम्ही अण्णा, असं मला पोरकं नका करू. असे म्हणून आता निक्की जोरजोरात रडत असते. निक्कीची माणसंही सगळी रडत असतात. त्याच वेळेस राय येतो. आता राय अण्णांना बघता जोरात ओरडतो, अण्णा असे म्हणून राय रडू लागतो. निक्की आता लगेच रायाची कॉलर पकडते आणि रायाला बाजूला ओढतच म्हणू लागते, राया तूच माझ्या अण्णांचा खून केलाय, तुला सोडणार नाही, तू इकडे आलाच कसा, लगेच इकडनं निघा, नाहीतर बघ आम्ही तुला सोडणार नाही. तेव्हा मंजिरी येते आणि म्हणू लागते, काय बोलते निक्की, अगं राया कसा खून करू शकतो अण्णांचा? तेव्हा निक्की लगेच मंजिरीला बाजूला लोटते आणि म्हणू लागते, ए तू मध्ये येऊ नको, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळेच रायाने माझ्या आप्पांना मारलंय, राया लगेच निघितनं. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते निक्की, अगं मी माझ्या बापाला कसं मारू शकते? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, मला माहिती आहे ना तूच माझ्या बापाला मारलंय, मला पोरकं केलंय तू. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, निक्की पोरकी फक्त तू नाही झाली, मी पण पोरका झालोय. अगं लहानपणापासनं अगदी बापाचं प्रेम दिलं आहे अण्णांनी मला, माझा बाप आहे अण्णा, आणि मी माझ्या बापाचा खून कधीही करू शकत नाही, नाही मी नाही मारलं. असे म्हणून राया अण्णांजवळ जातो आणि अण्णांच्या छातीवरती डोकं ठेवून राया आता मिठी मारत रडू लागतो आणि म्हणू लागतो, अण्णा उठा ना, हे सगळं कसं झालं सांगा ना अण्णा. अहो सगळे गाववाले काय म्हणतायत बघा ना, मी तुम्हाला मारलं असं म्हणतायत, पण माझे अण्णा जर आज बोलत असते ना तरी ते स्वतःहून म्हटले असते, राया असं कधीही करू शकत नाही. असे म्हणून राया आता अण्णांना मिठी मारून रडू लागतो. तेव्हा लगेच निक्की आता रायाची कॉलर ओढते आणि म्हणू लागते, ए राया लगेच निघित ना, लगेच निघायचं. माझ्या आप्पांचा मर्डर केलाय तू आणि त्यामुळे त्यांना स्पर्शही करायची लायकी नाही आहे तुझी. लगेच निघितनं. तेव्हा राया लागतो, निक्की मी कुठेही जाणार नाही, मी माझ्या बापाला सोडून कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा निक्की आपल्या माणसांना लागते, अरे तुम्ही काय बघत बसलाय, आपल्या अण्णांना मारलं याने, त्यामुळे याला उचला आणि लांब कुठेतरी फेकून या. आता लगेच सगळी गुंड रायाला ओढण्याचा प्रयत्न करू लागतात, पण मात्र राया काय अण्णांना सोडायला तयार नसतो. मंजिरी आता सगळ्यांना म्हणत असते, थांबा, अशी एका मुलाची आणि बापाची ताटातूट करू नका, ऐका माझं. पण मात्र कोणीही रायाला इकडे थांबू द्यायला तयार नसतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया म्हणत असतो, नाही मला जगायचंच नाही आहे, मला अण्णांकडे जायचं आहे, मला जायचं आहे अण्णांकडे, असे म्हणून राया तर जंगलातनं निघालेला असतो. त्याचवेळी जय आणि हवालदार येतात. तेव्हा जय लागतो, राया तुला अण्णांकडे जायचं आहे ना, मग चल मी तुझं काम सोपं करतो, तुझा एन्काउंटर करतो. कसं आहे ना, अण्णांचा खून करून पळत होता राया, असे म्हणून एन्काउंटर झाला असे घोषित करेन मी, बरोबर तू तुझ्या बापापर्यंत पोहोचशील हो की नाही, असे म्हणून जय आता लगेच रायावरती बंदूक रोखतो. त्याच वेळेस मंजिरी त्याने लागते, थांब जय, तू रायाला गुन्हेगार कसं साबित करतो? अरे अजून त्याच्याबद्दल तुला काही पुरावे सापडलेत? तू गुन्हेगार म्हणून सिद्ध झालाय नाही ना? मग अजून राया गुन्हेगार म्हणून सिद्ध नाही आहे, त्यामुळे तू रायाला अटक करू शकत नाही, असे मंजिरीला खडसावून जयला सांगितलेले असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.